नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. सध्या सर्वत्र एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे इंदिरा गांधींनी इतकं श्रेय मोदींना का घेता आलं नाही? म्हणजे इंदिरा गांधींना जे श्रेय मिळालं होतं तेवढं श्रेय नरेंद्र मोदी यांना का मिळालं नाही किंवा त्यामागचे कारणं काय आहेत, ही सर्वत्र चर्चा चालू आहे सर्व लोकांमध्ये. काही जण असंही टाकत आहेत की इंदिरा गांधी होणं सोपं नाही, इंदिरा गांधी या अतिशय ताकदवान पॉवरफुल नेत्या होत्या, पॉवरफुल पंतप्रधान होत्या, असं प्रधानमंत्री होणं शक्य नाही. पण एकीकडे आपण चर्चा बघत असतो की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना त्यांच्या पक्षाचे किंवा भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक पॉवरफुल नेता समजतात. त्याहीपेक्षा पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर ते विश्वगुरू समजतात. म्हणजे ते विश्वातल्या अनेक देशांमध्ये गेले, अनेक देशांमध्ये त्यांनी सभा घेतल्या, अनेक देशांमध्ये मैत्री केली आणि अनेक देशांच्या राष्ट्राध्यक्षांसोबत त्यांचे चांगले मैत्रीचे स्नेहसंबंध आहेत असे दाखवलं जातं आणि म्हणून त्यांना विश्वगुरूही म्हटलं जातं. म्हणून भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक व्यक्ती त्यांना अतिशय पॉवरफुल नेता तर म्हणतोच, परंतु त्याही पलीकडे जाऊन विश्वगुरू म्हटलं जातं. आणि कोणत्याही व्यक्तीची म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये कोणत्याही व्यक्तीची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कमी लेखण्याची ताकदसुद्धा नाही. म्हणजे इतके पॉवरफुल नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. मग हे सगळं पॉवरफुल इतकं समजलं जातं तर जनतेमध्ये अशी का चर्चा अचानक चालू झाली किंवा इतर लोकांनी अचानकच अशी चर्चा का चालू झाली की इंदिरा गांधी होणं सोपं नाही, नरेंद्र मोदींना इंदिरा गांधींनी इतकं श्रेय घेता आलं नाही असं का म्हटलं जातं? तर त्याचं कारण आहे भारत आणि पाकिस्तान युद्ध. पहलगाम हल्ला झाल्यानंतर पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताकडून आणि भारतीय सैन्यदलाकडून जे काही निर्णय घेण्यात आले ते म्हणजे एअर स्ट्राईक करण्यात आलं आणि पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. अनेक ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्तही करण्यात आले, आपण सर्वांनी पाहिलं आणि भारतीय सैन्यदलाचा अभिमान वाटावा अशी कामगिरी आपण स्वतः पाहिली. पण त्याही पलीकडे जाऊन आणखी पाकिस्तानचा बदला घ्यायचा होता असे जनतेचं म्हणणं होतं आणि तो घेण्यातही येत होता आणि भारत सरकारने युद्धही स्वीकारलं होतं आणि दोन्ही देशांमध्ये युद्ध चालू झालं होतं. आणि भारतीय जनता पार्टीच्या अनेक वरिष्ठ नेत्यांकडून म्हणण्यात येत होतं की आता पॉक पी ओ के पाक व्याप्त काश्मीर हा आपलासा होणार आहे, लवकरच पाक व्याप्त काश्मीर हा आपला झालेला दिसेल असं ते म्हणायचे. पण अचानक असं काय झालं की शस्त्रसंधी स्वीकारण्यात आली आणि शस्त्रसंधी झाल्यानंतर दोन्ही देशांमध्ये सामंजस्याचा करार झाला आणि युद्धविराम देण्यात आला. असं नेमकं काय झालं? बरी शस्त्रसंधी झाली, शस्त्रसंधी नेमकी कोणाकडून करण्यात आली, कोणाकडून समजण्यात आली? तर भारतीयांना सर्वप्रथम शस्त्रसंधी कळवण्यात आली ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून. म्हणजे पाकिस्तान किंवा भारत दोन्ही देशाकडून न कळता शस्त्रसंधी ही अमेरिकेकडून आपल्याला कळवण्यात आली. आता प्रथमतः शस्त्रसंधी म्हणजे आपण काय आहे ते पाहू. तर शस्त्रसंधी म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास युद्धविराम. दोन्ही देशांमध्ये जे काही युद्ध चालू आहे त्या युद्धाला आता विराम म्हणजे एक शांततेचा करार दोन्ही देशांमध्ये करण्यात आला. आता अमेरिकेने हे आपल्याला सांगण्यात आलं, म्हणजे मध्यस्थी अमेरिकेने केली. आता अमेरिकेने का केली मध्यस्थी? मग यापूर्वी इंदिरा गांधी जेव्हा प्रधानमंत्री होता तेव्हा अमेरिकेकडून असं काही मध्यस्थी वगैरे नव्हती का झाली? तर आपण या ठिकाणी बघत आहोत, आत्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी त्यावेळेस इंदिराजी गांधी होत्या. भारत पाकिस्तानचं युद्ध त्याही वेळेस होतं, भारत पाकिस्तानचं आजही युद्ध चालू आहे. तर हे आपण जेव्हा पाहतो, हे जे द्वेषपूर्ण वातावरण आहे भारत पाकिस्तानचं हे नेहमीच असतं. मग इंदिरा गांधींना एवढं श्रेय का मिळालं होतं? तर अमेरिकेने तेव्हा, आत्ता तर मैत्रीपूर्ण वातावरण आहे अमेरिकेशी, परंतु त्यावेळेस अमेरिकेशी मैत्री वगैरे नव्हती. त्यावेळेस अमेरिकेशी जे वातावरण होतं ते मैत्रीचं नसताना उलट अमेरिकेचा दबाव होता भारत देशावरती, आपल्या प्रधानमंत्र्यांवरती. आणि दबाव असताना सुद्धा इंदिराजी गांधी यांनी अमेरिकेच्या डोळ्यात डोळे घालून त्यांचा विरोधही झुका जुगारून लावला आणि त्यांचा सामंजस्याचा करार असला तोही जुगारून लावला आणि पाकिस्तानला नमवण्यामध्ये ह्या यशस्वी ठरल्या होत्या प्रधानमंत्री इंदिरा गांधी. पण आता अचानक त्यांनी शस्त्रसंधी स्वीकारायला सांगितलं. मग शस्त्रसंधी भारताने स्वीकारली, दोन्ही देशांमध्ये शांततेचा करार झाला. आता शस्त्रसंधी म्हणजेच दोन्ही देशांमध्ये युद्ध चालू असताना अचानक झालेला युद्धविराम म्हणजे शस्त्रसंधी. मग शस्त्रसंधी झाल्यानंतर हा करार लेखी स्वरूपाचा किंवा साध्या स्वरूपाचाही असू शकतो, हा कायमस्वरूपी असेलच असंही सांगता येत नाही. शांततेचा करार झालेला आहे तात्पुरता, परंतु कोणत्याही काळी युद्धही होऊ शकतं. कारण की पाकिस्तानचा विचार केला तर पाकिस्तान शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाराही देश आहे. म्हणजे त्यानं शास या ठिकाणी शांततेच्या करारामध्ये सामील झालाच म्हणजे तो शांतच राहील असा पाकिस्तान नाही. आणि म्हणून जनतेमध्ये हे एक चर्चा व्हायला लागली की पाकिस्तानशी शांततेचा करार नको, जे इंदिरा गांधींनी केलं होतं तेच आता सुद्धा करायला हवं असं म्हणणं आहे. परंतु अमेरिकेच्या मध्यस्थीने मात्र या ठिकाणी दोन्ही देशांमध्ये शांततापूर्ण चर्चा झाली असंही सांगण्यात येतं आणि मग शस्त्रसंधी म्हणजेच शांततेचा करार झाला आणि युद्धाला विराम देण्यात आला. आता तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याचाही विचार करणे आवश्यक असतं, कारण की प्रत्येक जणांनाच इंदिरा गांधी होता येत नाही आणि प्रत्येकच वेळेसची परिस्थिती सारखी असते असं नाही. पण युद्धाचा विचार केला तर युद्धाचे जे परिणाम आहेत जे आता होतात तेच तेव्हासुद्धा होत असतात. म्हणजे युद्धाचे परिणाम जर आपण पाहिले तर हे युद्धाचे परिणाम काही फायद्याचे नसतात. जेवढा फायदा होतो युद्ध केल्यामुळे त्याहीपेक्षा जास्त कितीतरी पटीने, शेकडो पटीने जास्त हे युद्धामुळे नुकसानच होत असतं. म्हणून महाभारताचा आपण विचार केला तर भगवान श्रीकृष्ण वारंवार अर्जुनाला सांगायचे की युद्ध ही गोष्ट चांगली नाहीच, ही गोष्ट आपण दुर्योधनाला समजावून सांगू. म्हणून भगवान श्रीकृष्णाने अनेक जणांना दुर्योधनाकडे पाठवलं होतं की बोटावर मोजण्या इतकं किंवा पाच गावं तरी पांडवांना तो देऊन टाक आणि युद्ध नको आहे, युद्धामुळे खूप मोठ्या प्रकारावर हानी होते. मग कोणकोणत्या प्रकारची हानी होते तर जीवित हानी होते, आर्थिक हानी होते, मानसिक हानी होते, त्यानंतर निसर्गाचं सौंदर्य नष्ट होतं, शस्त्रास्त्रांसाठी खूप मोठं आपल्याला खर्च करावा लागतो, त्यानंतर सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी हानीच आहे, युद्धामुळे फायदा नाहीच आहे. याच्याही पलीकडे जाऊन भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की अनेक महिला ह्या विधवा होतात, अनेक बालकं अनाथ होतात. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं की जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी जे सांगितलं होतं अर्जुन त्या ठिकाणी दुर्योधनाला समजावून सांगत असताना की ज्यावेळेस हे सगळं हे होत असतं त्यावेळेस अनाचार दुराचार हे सगळं वाढतो आणि मग हे सगळं युद्धाचे हे दुष्परिणाम असतात. हे युद्धाचे दुष्परिणाम आपण टाळले पाहिजे. अनेक वेळा खूप काही अडचणी येतात, अन्नसाठासुद्धा शिल्लक राहत नाही, पाणीसुद्धा घरामध्ये शिल्लक राहत नाही, एवढी मोठी हानी होते आणि प्रदूषण पूर्णपणे वाढतं. तर अशा वेळेस काय करायचं, म्हणून युद्ध हे टाळणं महत्त्वाचं असतं. पण काही जण हे खूप दुष्ट प्रवृत्तीचे असतात, त्याचपैकी दुर्योधन होता. दुर्योधन म्हणायचं नाही, युद्धच करायचं की जी प्रवृत्ती आज पाकिस्तानची आहे, म्हणजे पाकिस्तानसोबत शांततेचा करार झाला तरी शांततेच्या करावर म्हणजे इतकं स्तब्ध राहून किंवा आपण शांत बसून चालत नाही, म्हणून इंदिराजी गांधींनी तसा निर्णय घेतला होता. म्हणजे इंदिराजी गांधी यांना युद्धाचे परिणाम काय आहेत हे कळत नव्हतं असं नाही, पण दुर्योधनासारखे जे काही दुष्ट प्रवृत्तीचे लोक असतात त्यापैकीच पाकिस्तान आहे आणि म्हणून पाकिस्तानसोबत शांततेचा करार जरी झालेला असला तरी हा देश आपल्याला कधीही शांत बसू न देणारा आहे. म्हणून एकच गोष्ट महत्त्वाची की पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणं हेच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून इंदिरा गांधींनी अतिशय ताकदीने त्या पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याचं ठरवलं होतं आणि पा एका पाकिस्तानचे दोन तुकडेसुद्धा त्यांनी करून दाखवले. तर ते तुकडे करत असताना त्यांनी दाखवलं की हे पाकिस्तानी आता जे बांगलादेश आहे त्यांच्यावरती कसे हल्ले करतात, त्यांना कसं छळतात, त्यांच्यावरती अन्याय करतात, अत्याचार करतात, हे जगासमोर इंदिराजी गांधी यांनी म्हटलं, जगासमोर मांडलं होतं पूर्णपणे आणि दाखवून दिलं की पाकिस्तान किती द्वेषी आहे, किती अन्यायी देश आहे, किती अत्याचारी देश आहे, हे सगळं आधी दाखवून दिलं. एका पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि ते पुन्हा त्याही पुढे जाऊन भारतासोबत जे पाकिस्तानचं युद्ध चालू होतं तेव्हा पाकिस्तानी सैन्याला अक्षरशः गुडघे टेकायला लावून शरणागती पाकिस्तानी सैन्यांनी स्वीकारली होती.
शरण आलं होतं भारतीय सैन्य दलांसमोर पाकिस्तानी सैन्य आणि म्हणून इंदिरा गांधींना इतकं पॉवरफुल नेता मानलं जायचं. म्हणून तळागाळातले लोक आज सुद्धा म्हणतात इंदिरा गांधींसारखं सरकार होणं शक्य नाही, ते याच गोष्टीमुळे. इतक्या द्वेषी देश, इतका आतंकवादी देश, पण भारतीय सैन्य दलांसमोर त्यांचं सैन्य गुडघे टेकवतं आणि शरण येतं, म्हणून पॉवरफुल नेता म्हटलं जायचं. असे निर्णय, धडाकेबाज निर्णय होते. एक पॉवरफुल लीडरशिप इंदिरा गांधींची होती. आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांना नेहमी वाटायचं की नरेंद्र मोदीसुद्धा तेवढेच पॉवरफुल आहेत जेवढे इंदिराजी गांधी होत्या. पण अमेरिकेसोबत पूर्वी मैत्री नव्हती इंदिराजी गांधी असताना, आता अमेरिकेसोबत मैत्री आहे, म्हणून लोकांना असं वाटायचं की पूर्वीपेक्षा आता सोपं आहे पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणं. आणि निश्चितच आता भारतीय सैन्य दलासमोर पाकिस्तानचं सैन्य पुन्हा एकदा एकोणीसशे एकाहत्तरची पुनरावृत्ती होईल आणि पुन्हा आता भारतीय सैन्यांसमोर ते नतमस्तक होईल पाकिस्तानी सैन्य आणि गुडघे टेकल आणि शरण येईल. पण असं काही न होता अचानक युद्धविराम झाला, अचानक शस्त्रसंधीचं कळवण्यात आलं आणि लोकांमध्ये मग चर्चेला उधाण आलं. वेगवेगळ्या पक्षांनी सुद्धा प पत्रकार परिषदा सांगितल्या आणि इंदिरा गांधी होणं शक्य नाही आता असं सांगितलं. इंदिरा गांधी होणं तर शक्यच नाही, इंदिरा गांधी तेव्हा होत्या, आता होणं शक्य नाही. परंतु त्या प्रकारचं कार्य आताच्या प्रधानमंत्र्यांना करता येईल असं वाटत होतं. पण पत्रकार परिषदांमध्ये अनेक पक्ष सांगत होते की तसं नाही करून दाखवलं, आताच्या नेत्यांना तसं नाही करता आलं, कारण की आता जो करार झाला तो या धर्तीवर झाला की व युद्धामुळे अनेक प्रकारचे दुष्परिणाम होतात, म्हणून युद्ध टाळ टाळल्या जायला पाहिजे. पण मैत्रीपूर्ण वातावरण हे अमेरिकेशी आहे, प्रधानमंत्र्यांचे चांगले मित्र आहेत डोनाल्ड ट्रम्प असं सांगितलं जातं आणि म्हणून मैत्री असल्यामुळं डोनाल्ड ट्रम्प हे साथ करतील पाकिस्तानला नमवण्यासाठी असं वाटत होतं संपूर्ण भारतीय नागरिकांना की आता अमेरिकेची भारताला चांगली साथ मिळेल, कारण इतकी मैत्री आहे प्रधानमंत्र्याची डोनाल्ड ट्रम्पसाठी सोबत, तर मग एक मित्र दुसऱ्या मित्राला खूप काही मदत करेल आणि पाकिस्तानला अमेरिकेच्या मदतीने चांगली सहकार्याने आता नतमस्तक करता येईल. कारण तेव्हा भारत एकटा होता, अमेरिकेचं काही साथ नव्हती. अमेरिका साथ सतत द्यायची ते पाकिस्तानला पूर्वी, कारण पाकिस्तानला साथ का द्यायची ते जसा आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे तसे अमेरिकेसारखे अनेक देश आहेत की जे युद्धप्रधान देश आहेत. म्हणजे युद्धप्रधान असे आहेत की युद्धामध्ये प्रत्यक्ष उतरत नाहीत, युद्धामध्ये प्रत्यक्ष उतरत नाहीत, परंतु युद्धाची जी सामग्री असते ती त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर उत्पादन केल्या आली असते आणि इतर देशांचं जेव्हा युद्ध लागतं तेव्हा ते दुसऱ्या देशांना युद्धसामग्री पुरवतात आणि त्याच्यातून जे अर्थ आर्थिक नफा असतो त्यांचा तो मिळतो आणि मग बलाढ्य राष्ट्र बनतं, त्याला म्हटलं जातं युद्धप्रधान देश. तसे अमेरिकेसारखे अनेक देश आहेत की जे युद्धप्रधान देश आहे. जसं आपला देश कृषीप्रधान देश आहे, म्हणजे आपला देशाकडे आर्थिक नफा सगळ्यात जास्त कशावर मिळत असेल तर ते शेती क्षेत्रामधून मिळतो, म्हणून कृषीप्रधान देश म्हणतात.
तर अमेरिका युद्धप्रधान देश असल्यामुळे अमेरिकेकडे युद्धाच्या प्रसंगी लागणारं शस्त्रास्त्र भरपूर असतं आणि मग ते पाकिस्तानला पुरवायचे, नेहमीच पाकिस्तानला पुरवायचे आणि म्हणून पाकिस्तानसोबत त्यांची चांगली मैत्री असायची. आणि मग पाकिस्तान अमेरिकेच्या जोरावर भारतासोबत एवढा आतंकवाद गाजवायचे. एरी पाकिस्तानकडे काहीच नाही आहे. पाकिस्तान स्वतःच्या ताकदीवर स्वतःच्या ताकदीवर कधीही भारतीय सैन्यदलांसोबत लढू शकत नाही, पण त्यांना एकच ताकद असायची पूर्वी अमेरिकेची. पण आता असं वातावरण होतं की आपल्या प्रधानमंत्र्याशी नरेंद्र मोदींशी, भारताच्या प्रधानमंत्र्याशी अमेरिकेची चांगली मैत्री असल्यामुळं, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांची चांगली मैत्री असल्यामुळं आता पाकिस्तानला अमेरिकेची मदत होणार नाही, अमेरिकेची मदत होईल ती भारताला होईल. आणि म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षसुद्धा चांगल्या ताकदीने सांगतील पाकिस्तानला. पण असं काही न होता दोन्ही देशांमध्ये शांततेचा करार करण्यात आला, शस्त्रसंधी स्वीकारण्यात आली आणि युद्धविराम देण्यात आला. यावर अनेक जण नाराज झाले की प्रत्येकाला आता ही अपेक्षा होती की आता पी ओ के आपल्या ताब्यात येईल, आता पाकव्याप्त काश्मीर लवकरच आता भारत व्याप्त होईल आणि म्हणून ही अपेक्षा अनेकांना होती, पण ती अपेक्षा पूर्ण न झाल्याने लोकांमध्ये एक नाराजी व्यक्त होत आहे लोकांकडून. दुसरी गोष्ट आहे की इंदिरा गांधींनी एवढं श्रेय नरेंद्र मोदींना असं नाही मिळालं. कमीत कमी किमान पी ओ के जरी आपल्या ताब्यात आला असता, भारताच्या ताब्यात आला असता, तरी पण लोकांमध्ये खूप खुशीचं वातावरण असतं, पण तेही काही मिळालं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर म्हणून लोकांनी पत्रकार परिषदा घ्यायला सुरुवात केली, अनेक पक्षांनी पत्रकार परिषदा घ्यायला सुरुवात केली आणि इंदिरा गांधी होणं सोपं नाही, इंदिरा गांधींनी इतकं श्रेय कुणालाही मिळवता येत नाही असं म्हणायला सुरुवात केली. नक्कीच सांगा आपल्याही मनात का आहे, खरंच इंदिरा गांधींनी इतकं श्रेय आता मिळालं नाही का, किंवा युद्धाचे खूप वाईट दुष्परिणाम असतात म्हणून शस्त्रसंधीच युद्धविरामच फायद्याचं आहे असंही तुम्हाला वाटत आहे का, किंवा युद्ध करायलाच पाहिजे होतं आणि पाकिस्तानी सैन्याला नतमस्तक व्हायलाच प- झालेच पाहिजे होते, भारतीय सैन्यांसमोर त्यांनी मस्तक टेकवायलाच पाहिजे होतं असं वाटतं का? नेमकं आपल्या मनामध्ये काय आहे तर नक्कीच प्रतिक्रिया देऊन कळवा. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.